Audio Jungle.
तर माझं नाव अंकुश अंबाद अंकुश अंबादास चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चा, राष्ट्रीय D N T महासभा. तर माझी जी काही संघटना आहे ती देशभर काम करते आहे. जवळपास सहाशे सहासष्ट जाती या संघटनेअंतर्गत काम करतात आणि या संघटनेचं जे काही काम आहे ते दीनदलित दुबळ्या लोकांसाठी, भटके विमुक्तांसाठी त्यांचे छोटे छोटे जे काही प्रश्न आहेत ते उचलून धरण्याचं आणि त्यांचं समाधान करण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून केलं जातं. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जे काही आहेत ते श्रीपाल सिंह नायक साहेब आहेत, जे की गुजरातचे आहेत आणि त्यांत त्यानंतर या संघटनेचे महासचिव जे काही आहेत ते राजस्थानचे श्री मानसिंग भाऊ बंजाराजी आहेत आणि असंख्य कार्यकर्ते देशभर या संघटनेचे आहेत आणि त्या माध्यमातून या संघटनेच्या माध्यमातून मला समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या माध्यमातून छोटे छोटे प्रश्न समाजाचे जे काही आहेत ते सोडवण्यासाठी मिळालं, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो संघटनेचे. आणि मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि या माध्यमातून माझं जे कार्य आहे ते अविरत करण्याचा मी प्रयत्न करत आहे. एक असं द्या, हिंदीमध्ये घ्या, देशभर जाईल.